यानंतरची बातमी गडचिरोलीमधून आहे. गडचिरोलीमध्ये बेरोजगारी वाढत असतानाच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचा कालावधी देखील समाप्त होतोय. या प्रशिक्षणार्थींना कायमस्वरूपी रोजगार द्यावा तसेच विद्यावेतनात वाढ करून द्यावी या मागणीसाठी पालकमंत्र्यांना निवेदन देण्यात आलंय. काय आहेत प्रशिक्षणार्थींच्या मागण्या आणि समस्या हे जाणून घेतलं आहे आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांनी. आपण बघूयात.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना त्यांनी एक योजना आणली होती, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी योजनाही आणली होती. तसंच गडचिरोली जिल्हा हा आदिवासी दुर्गम जिल्हा असून पहिलेच इथे रोजगाराचा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नामध्ये आता पालकमंत्री सहपालकमंत्री आशिष जयस्वाल आहेत, त्यांना निवेदन देण्याकरता येथील काही युवक व युवती आलेल्या आहेत, ज्या प्रशिक्षण योजनेमध्ये त्यांनी कार्य केलेलं आहे व पुढला एक महिना त्यांच्यासाठी लास्ट महिना आहे व त्याच्यानंतर ते बेरोजगार होतील अशी त्यांना भीती आहे. आपण जाणून घेऊया त्यांचं काय म्हणणं आहे. सांगा काय झालं?
मी सर्वप्रथम जी सरकार आहे, भाजप सरकार, यांचं मी अभिनंदन करतो. आणि या अभिनंदन यासाठी की हा गडचिरोली हा आदिवासी बहुल जिल्हा आहे आणि या आदिवासी बहुल जिल्ह्यात सरकारने निवडणुकीपूर्वी 2300 विद्यार्थ्यांना रोजगार दिला होता, पण तो रोजगार हा 6 महिन्यासाठी होता आणि त्या योजनेचं नाव मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना होता. आणि या योजनेतून गडचिरोली आदिवासी बहुल जिल्ह्यात 2300 विद्यार्थी 27 आस्थापनेत काम करत आहेत. परंतु या 27 आस्थापनेत 16 फरवरीमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचा, प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांचा कालावधी संपत आहे आणि आम्हाला एक भीती आहे, कारण आपण एक रोजगाराला लागलो होतो आणि आम्हाला एक भीती आहे की 6 महिने झाल्यानंतर किंवा 16 फरवरीनंतर करायचं काय. त्याच्यामुळे आम्ही आज आमच्या जिल्ह्याचे सहपालकमंत्री आशिष जयस्वाल सर गडचिरोलीमध्ये त्यांचं स्वागत आहे, आम्ही स्वागत करतो आणि त्यांना एक विनंती करतो की ही जी योजना आहे ही योजना आपल्याच सरकारने काढलेली होती आणि या योजनेतून आमचा कार्यकाल संपत असल्यामुळे हा कार्यकाल पुन्हा वाढवून द्यावा आणि आम्हाला त्याच ठिकाणी कायमस्वरूपी करावं अशी आमची एक मागणी आहे.
गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री आज येत आहेत आणि त्यांच्याजवळ ह्या युवकांनी एक समस्या मांडलेली आहे. त्यांना असं वाटतं की त्यांची बेरोजगारी होणार, पुन्हा बेरोजगार होणार, पुन्हा रस्त्यावर येणार, त्याकरता त्यांच्या मागण्या घेऊन ते आलेले आहेत. कॅमेरामन गणेश सह मनीष लक्ष्मण, NDTV Marathi, Gadchiroli.